नमस्कार, आज आपण भरीत वांग बनवणार आहोत आणि खूप इझी रेसिपी आहे आणि फास्ट होते. तर आपण आज मस्त भरीत वांग आणि बाजरीची भाकर बनवणार आहोत. त्याच्यासाठी ना मी हे वांगे मस्त आपल्याला भाजून घ्यायची आहेत. याला भाजूपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आपले वांगे भाजत आहे तोपर्यंत आपण हा मिरचीचा ठेचा करणार आहोत. त्याच्यामध्ये मी चार पाच हिरवी मिरची घेतलेली आहे आणि दोन लसूण लसूण म्हणजे निवडून घेतलेले आहे. तर याला आपण आता कुटून घ्यायचं आहे. आपला मिरचीचा ठेचा तयार झाला आहे. तोपर्यंत आपण ह्या बारीक कांदा आणि दोन टोमॅटो कापून घेणार आहोत. याला मस्त असं बारीक करायचं म्हणजे आपलं भरीत खूप छान होतं. आता आपण हे भाजलेले वांगे त्या याचे असे साल काढून घ्यायचे आहेत. भरिताचे जे भाजून घेतलेले आहेत हे पूर्ण आपण स्वच्छ करून घ्यायचं. चला तर आपली पूर्ण तयारी झाली आहे. आपण आता फोडणीची तयारी करूया. प्रथम आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये हा मी बारीक कापलेला कांदा टाकायचा आणि टोमॅटो टाकायचा आहे. त्याला मस्त छान असं परतून घेऊया आपण. कांदा लालसर होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे मस्त तेलामध्ये. आपला कांदा छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि जो आपण हिरवी मिरची आणि लसूण कुटलेला आहे त्याचा ठेचा आपण टाकणार आहोत. तुम्हाला हवं त्या म्हणजे तिखट पाहिजे तसं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी थोड्या तिखटच मिरच्या घेतलेल्या आहे, कारण तिखट थोडंसं टाकलं तर आपल्या भरिताला चव खूप छान येते आणि भरीत पण खूप छान लागतं आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागतं खायला.
आपला ठेचा मस्त हे झालेला आहे भाजून त्याची फोडणी थोडीशी हळद टाकायची आणि कढीपत्ता, चवीनुसार थोडीशी मी धना पावडर ॲड करते त्याच्यामध्ये. टेस्ट खूप छान येते धना पावडर टाकली ना आपल्या भरिताची. तुम्ही बघू शकता आपलं हे मस्त छानपैकी याचं कांदा टोमॅटो याचं मस्त मिश्रण झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे भाजलेले हे करून घेतलेले वांगे टाकत आहोत, भरिताचे वांगे. हे जळगाव वांग आहे, जळगावचे प्रसिद्ध वांग आहे जळगाव भरीत आणि खूप छान लागतं. याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकत आहे, भाजून घेतलेले आहे, त्याचे साल काढले आहेत आणि थोडेसे माझ्याकडं वाटाणे होते आहे तर ते पण टाकत आहे, ॲड करत आहे याच्यामध्ये. तुम्ही हवं ते म्हणजे टाकू शकता. आणि नंतर एक चमचा मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर आणि माझ्याकडं कांदापात, कांदापातने खूप छान आपलं भरीत होतं आणि खूप चवदार होतं आणि खूप पौष्टिक पण आहे हे वांग्याचं भरीत. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्ही नक्की घरी घर करून पहा, खूप छान लागतं आणि खूप मस्तपणे न खाणारे पण खूप खाता, चवीने खाता याला. चला तर आपलं जळगाव वांग भरीत तयार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे आणि खूप चवदार आणि पौष्टिक आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.